हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुला किती वेळा सांगितले की माझ्या वस्तू जागच्या जागी हव्यात मला. एकदा सांगून पण तुला समजत नाही का? घरात बसून काय करत असतेस? राकेश रागात वसुधाला बोलत होता. अहो, मी फक्त साफसफाई करताना चुकून हलवले सामान. काही गरज नाही माझ्या वस्तूंना हात लावायची, समजले? राकेश पुन्हा ओरडला. वसूच्या डोळ्यात पाणी आले. ती तशीच किचनमध्ये आली. राकेशसाठी चहा ठेवायचा होता. हे नेहमीचेच होते. राकेश स्वभावाने अत्यंत तापट आणि हेकेखोर. प्रेम, त्यातला हळुवारपणा, आपलेपणा काय असतो हे त्याच्या गावीही नव्हते. बायकोने बायकोसारखे राहावे, जास्त आवाज चढवू नये आणि नेहमी नवऱ्याच्या धाकात राहावे अशी त्याची विचारसरणी होती. वसूने जास्त साज शृंगार करायचा नाही, परक्या माणसांशी बोलायचे नाही, शेजाऱ्यांशीही जास्त संबंध ठेवायचे नाहीत असे राकेशचे बरेचसे नियम आणि अटी होत्या. वसूचे लग्न ठरले तेव्हा राकेश तिला खूप आवडला होता. दिसायला हँडसम, राकट शरीरयष्टी, उंचपुरा असा राकेश पाहता क्षणी तिला भावला होता. पण लग्नानंतर त्याचा मूळ स्वभाव तिला समजला आणि तिच्या इच्छा अपेक्षांचा चुराडा झाला. लग्नाला 10 वर्ष होत आली. साकेत आणि शर्वरी 2 मुले झाली तरीही त्याच्या स्वभावात काहीही बदल झाला नाही. मुलंही त्याला घाबरून असायची. वसूला वाचनाची खूप आवड होती. तिचे काम उरकले की ती वाचन करत राहायची. राकेशच्या वागण्याकडे दुर्लक्ष करत राहायची. तो बदलणार नाही, मग आपण का उगाच त्रास करून घ्यायचा असा ती विचार करत बसायची. वाचनातून तिला बऱ्याच गोष्टी समजू लागल्या होत्या. तिच्यासारख्या स्त्रियांच्या कथा वाचून ती विचार करत राहायची की आपण एकटेच नाही आहोत की जी तिच्या वाट्याला हे दुःख आहे. अलीकडे वाचनामुळे तिच्यात थोडा थोडा बदल होत होता. आपण का राकेशची मनमानी सहन करतो? तिनेही BA केलेलं होतं. नोकरी करायची इच्छा असूनही ती राकेशच्या संशयी स्वभावामुळे तिला नोकरी करता आली नव्हती. त्यात त्याला मेल इगो जास्तच होता. रात्री सगळे एकत्र जेवायला बसले. पहिला घास खाताच राकेश बोलला, कसली भाजी बनवली आहेस तू? याला चव तरी आहे का? कुठे लक्ष असतं तुझे? असे म्हणत ताट बाजूला सारकून राकेश उठला आणि बाहेर गेला. वसूला समजेना की भाजी तर नेहमीप्रमाणेच बनवली होती, मग याला का चव नाही लागली? जाऊ दे म्हणत वसू आणि मुलांनी जेवण केले. थोड्या वेळाने राकेश घरी आला. वसू झोपण्याच्या तयारीने बेडवर पडली. राकेश फ्रेश होऊन आला. तिच्याजवळ झोपत त्याने तिला आपल्या जवळ ओढले तर तिला ड्रिंकचा वास आला.
राकेश ड्रिंक करायचा हे तिला माहीत होते. ती त्याच्यापासून दूर झाली. बोलली, तुमच्याजवळ ही येण्याची माझी इच्छाच नाही. तिने नाकारले. त्याला खूप राग आला तेव्हा इच्छांचा इथे प्रश्नच येत नाही. तू माझी बायको आहेस हे विसरू नकोस आणि मला नकार द्यायचा तुला अधिकारच नाही. असे म्हणत राकेशने तिचा हात घट्ट पकडला. वसू रागात म्हणाली, मी तर चांगला स्वयंपाक करत नाही, मला वागण्या बोलण्याचा सेन्स नाही, मला काम नीट जमत नाही, मग असली बिनकामाची बायको तुम्हाला बेडमध्ये कशी काय चालते? जास्त बोलू नकोस आणि मला उलट उत्तरं देऊ नकोस. राकेशही चिडून बोलला. बास, इतकी वर्ष तुझी मनमानी, तुमचा हिकेखोरपणा सहन करतेय, आता नाही. मी पण माणूस आहे, मला पण भावना आहेत, निर्जीव वस्तू नाहीये मी. वसू बोलत होती. इतके दिवस गप राहून सगळे सहन केले, पण सहन करण्याला पण एक मर्यादा असते आणि आज तिची मर्यादा संपली होती. राकेशने जोरात तिला थापड मारली. झालं इतकीच तुमची मर्दांगिनी? बायकोवर हात उचलला म्हणजे पुरुष म्हणून ओळखला जाता का? खबरदार पुन्हा माझ्यावर हात उचलला तर मी पोलीस कंप्लेंट करीन. वसूचे हे बोलणे ऐकून आणि तिचे बदललेले रूप बघून राकेश वरमला. वसू, मला माफ कर, मी खरंच तुझ्याशी चुकीचं वागत आलो. तुला कधी समजूनच घेतले नाही. पण मी तरी काय करू? लहानपणापासूनच माझ्या वडिलांना माझ्या आईशी असंच वागताना बघत मोठा झालो. पुरुषाने बाईला डॉमिनेट करायचे, आपला हक्क तिच्यावर गाजवायचा, यातच पुरुषार्थ आहे. हेच माझ्या मनावर माझ्या वडिलांनी नकळतपणे स्वतःच्या वागणुकीतून बिंबवले. तेच संस्कार माझ्या कोवळ्या मनावर झाले. आता मला समजते आहे की माझ्या आईने किती आणि काय काय सहन केले असेल. वसू, तू माझे डोळे उघडलेस आज. मीही चूक करत होतो जी माझ्या वडिलांनी केली. माझ्या मुलांवर मला चांगले संस्कार करायचे आहेत. शेवटी आपण जे पेरणार तेच उद्या उगवणार आहे. मग आपल्या मुलांच्या मनात चांगल्या संस्काराचे बीज आपणच पेरायला हवे. मला माफ कर वसू, म्हणत राकेशने तिची माफी मागितली. वसू म्हणाली, तुम्हाला तुमची चूक समजली यातच सगळं आले. यात तुमचा दोष नाही. बालपणी जे तुम्ही पाहिले तेच अनुभवले, त्यावरून तुमचा स्वभाव बनत गेला. पण लवकर तुम्हाला तुमची चूक लक्षात आली हे महत्त्वाचे आहे. मग राकेशने प्रेमाने वसूला आपल्या जवळ घेतले. वसूच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते.